जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंचवीस डिसेंबर सुशासन दिनानिमित्त शासकीय विभागांना दिल्या विविध सूचना. सोलापूर जिल्ह्यात एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा केला जात आहे. याच अनुषंगाने सर्व शासकीय विभागांनी व त्यांच्या अधीनस्थ सर्व कार्यालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी तसेच आपले पोर्टल सरकारवर येणाऱ्या विविध तक्रारींचा त्वरित निपटारा करावा आणि सर्व शासकीय योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यापर्यंत अत्यंत गतिमान पद्धतीने पोहोचवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. देशाचे माजी प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर हा सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सामान्य प्रशासन विभागाच्या सूचनेप्रमाणे एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्हास्तरावर सुशासन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय सुशासन कार्यशाळेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, ॲडव्होकेट जगदीश घायतिडक, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व जिल्हास्तरीय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.